चाललो बॅटरी काठी आणि किटली आणली ना खेकडी ठेवायला. तर चाललो आता. रात्रीचं पा पावणे नऊ नऊ वाजला. पाणी थोडा थोडा पडत होतो इथे. अहो किती भेटते आज खेकडी. इथं एक खेकड भेटले तर तिला पकडून घेतो. पाहू किती भे भेटते.
बंद करू.
असंच राहू दे. कर किटली कर पुढं. फोन चमक इकडे. तर दुसरी भेटली या इथं आहे का ही धरू. तर मित्रांनो सगळ्याच दाखवता येणार नाही, कारण बरेच अडचण काडचण आहे. प्रत्येक ठिकाणी फोन नाही चालू करता येणार. पाऊसही चालू आहे. हां कर पळायचा बेत दिसत तिचा.
आधी कर ना.
एवढ्या धरल्या काळ्या खेकडे, दोन पळून गेल्या काय राहते किटलीतून. बऱ्याच रागाटान वर चढल होती, पळल बाहेर. आता धरू तू मोडायला. हां धरून देतील ना लय तापडा.
हम्म. ही बाईच ना.
हां इकडं असे असे धरायला लागते. आता पाटाने कुणाचं ना तर पडून धरलं जाम ते. त्या शेंगडं कसं मोडायचं त्याचं. हा शेंगडा ते शेंगड्याक लोटायचा. एवढं एवढंसं बनला ताकद लागते गाळा. तर आता आहे ना तेवढे मोडून मोडून घेतो शेंगडं आणि पाकड्या पण मोडून मोडून घेतो सगळ्या. सगळ्या एकटीस मोडून घेतो म्हणजे मग चांगल्या करायला सोप्या जाईल. अशा चांगल्या करून झाल्या, अजून एकदा उमदायच्या राहिल्या. है ना?
अशी उपटायची, त्याच्यातला ह्यो पिवळा मांदू काढून घ्यायचा, ह्यो मेंदू, खेकडीचा मेंदू तो एक साईडला वाटेत काढून घ्यायचा. तर सगळ्याच आता उमदून घेतो आणि मांदू त्यांचा काढून घेतो एक सेपरेट वाटेत. एकदम त्याच्यातलं सगळं घाणगुण काढून टाकतो, साफसूफ करून पेंद मोडून अलग. प्रत्येकीचा मांदू वाटेत काढून घेतला आहे. प्रत्येकी पेंद बिंद साफ करून आणि मोडून घेतला. मीठ, मिरची, सावदा, मसाला काय असेल आपल्या घरातलं ते टाकायचं एक जागी. हळद, मसाला, ही मिरची, तेल टाकून घेतला अगोदर कढईत. बाजरीन खोबरं त्याने एक मिक्सरमध्ये बारीक करेल, त्या शिरणीची काडी जाळून ते पाणी वतून त्याच्यात आणि कालवून घेतलं. इकडे पण एकदा परत एकदा देऊन घेऊ तो मेंदू पण खेकडींचा. आणि तो मांदू टाकून घेतला तेलात, एकदम मस्त मस्त पेस्ट बनवली. आता खेकडे टाकायच्या.
बरंच पाणी टाकून घेतला. शिजतील अशा. शिजल्यावर चापून पाहायला लागतील. शेवटला मीठ टाकायचा. मग अशी मीठ नव्हतं टाकेल. मस्त उकळी आले आता. थोडं आटून देऊ, मग जेवू. घे चल भाकर. मस्त झाल्या.